अंबाजोगाई नगर परिषदेला सध्या कार्यरत IAS पदाच्या प्रभारी CO Thube madam, तुमच्या अधिकाराचा, कार्यक्षमतेचा वापर करत अंबाजोगाई शहरातील नागरिकांच्या स्वच्छतेचा प्रश्न कायम मिटावा यासाठी थोडे स्वच्छता विभागातही लक्ष घाला, अशी मागणी जनतेतून होत आहे. बिचारा एकमेव स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे रात्रंदिवस पळत आहे. नगर परिषदेच्या रेकॉर्डवर एक नाही, तीन स्वच्छता निरीक्षक कार्यरत असल्याचे समजते. इतर दोन स्वच्छता निरीक्षक तसेच काही कर्मचारी कार्यरत फक्त कागदावर असल्याचीही माहिती आता पुढे येत आहे. मात्र प्रत्यक्षात ही मंडळी स्वच्छता विभागात का दिसत नाहीत? अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाने अलीकडे नवीन स्वच्छतेचे टेंडर काढून नवीन एजन्सी नियुक्त केल्याची माहिती मिळत आहे. ती कोण एजन्सी आहे? त्या एजन्सीचे सुपरवायझर कोण आहेत? ते कुठेही का दिसत नाहीत? त्यांचे कर्मचारी रस्त्यावर का दिसत नाहीत? मग ही यंत्रणा कोण चालवते? स्वच्छता निरीक्षक यांच्या कार्यालयाच्या बाहेरील दर्शनी भागात सदरील स्वच्छतेच्या काम करणाऱ्या एजन्सीचे नाव, संबंधिताचा मोबाईल नंबर दिला तर सर्वसामान्य जनता त्यांना आपल्या समस्या सांगू शकतील. स्वच्छतेसाठी नगर परिषद प्रशासन महिन्याला लाखो रुपयाची रक्कम त्या एजन्सीला अदा करते. मग एजन्सीला जनतेसमोर येऊ का दिले जात नाही? संत भगवान बाबा चौक ते SRT महाविद्यालयाच्या पर्यंतच्या मुख्य रस्त्यालगत सतत कचऱ्याचा ढीग कडेला पडलेला असतो. या ठिकाणी नागरिक शिळे अन्न, प्लॅस्टिकच्या पिशव्या, कचऱ्याचा ढीग टाकलेला असतो. त्यामुळे श्वानाचा थवा तसेच मोकाट जनावरे प्लॅस्टिकच्या पिशव्या खाऊन अचानक मुख्य रस्त्याच्या मध्य भागापर्यंत येत असल्याने वेगाने येणाऱ्या दुचाकी, चारचाकी वाहनाचे अनेक वेळा अपघात झाले आहेत. अनेकांना हेड इंजुरी आली. लाखो रुपयाचे बिल उचलणाऱ्या एजन्सीला फोन लावून सांगायचे म्हटले तर कोणाकडेही एजन्सीचा नंबर नाही. एजन्सीला अंधारात ठेवण्याचे स्वच्छता विभागाचा का प्रयत्न असतो हेच समजत नाही. शहरातील एवढी अस्वच्छता पसरली असताना स्वच्छता न करण्याचे कारण काय? एकदा ठुबे मॅडम यांनी या एजन्सीचा आढावा घेऊन नेमकी स्वच्छतेचे कंत्राट घेऊन काम करणारी एजन्सी तोंड लपवून कुठे लपून बसली, त्याला रस्त्यावर कार्यरत करावे, अशीही जनतेतून मागणी होत आहे. तसेच स्वच्छता विभागाच्या नावाखाली काम न करता अनेक जण पगारी उचलणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्याला कामाला लावावे, अशी मागणी होत आहे.